आज पूर्ण आठ वर्षानंतर पुन्हा एकदा नम्रताने छाया सदनमध्ये पाऊल ठेवले होते. ही तिच्या त्याच भूतकाळाची छाया होती जिथे कधीतरी ती नवीन आयुष्याचे अनेक स्वप्ने मनात रंगवून नवरी बनून आली होती. हे सुद्धा कधीतरी तिचेच घर होते. मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीचे मालक राहुल देशमुखांचे घर. आज घरामध्ये शोकाकुल वातावरण होते. मृतदेहाला घेऊन जाण्याची तयारी चालू होती. ती मृत व्यक्ती दुसरी कोणी नसून नम्रताच्या नवऱ्याची दुसरी बायको म्हणजेच तिची सवत रिया होती. नम्रताने घरात पाऊल टाकताच तिथे जमलेली सर्व पाहुणे मंडळी तिच्याकडे पाहायला लागली. नम्रता शांतपणे तिच्या सासूबाई सुमित्राताईंजवळ जाऊन उभी राहिली. सुमित्राताईंच्या डोळ्यात अश्रू होते, परंतु जेव्हा त्यांनी नम्रताकडे पाहिले तेव्हा त्यांना जास्तच रडू यायला लागले. सुमित्राताईंच्या मांडीवर रियाचा सात वर्षांचा मुलगा सुयोग बसलेला होता. घरातील वातावरणामुळे तो खूप घाबरला होता. तर इकडे दूर पुरुषांच्या गर्दीत राहुल उदास बसला होता. तेव्हाच अचानक त्याची नजर आईच्या बाजूला उभ्या असलेल्या त्याच्या पहिल्या पत्नीकडे गेली आणि तिला पाहून राहुल आश्चर्यचकित झाला, कारण नम्रता इथे येईल असा त्याने कधी विचारच केला नव्हता. काही वेळाने रियावर अंतिम संस्कार करण्यात आले. नम्रता सुमित्राताईंना आधार देत घरात घेऊन गेली. तेव्हा सुमित्राताईंनी नम्रताचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाल्या, नम्रता, तू माझ्या शब्दाचा मान राखलास. तुझ्या ठिकाणी दुसरी कोणी असली असती तर ती मला नाही नाही ते बोलली असती. मग त्या पुढे बोलू लागल्या की माझी तेजू कशी आहे हे विचारताना सुमित्राताईंचा कंठ दाटून आला होता. तेव्हा नम्रता म्हणाली, आई, ती एकदम बरी आहे. आता तिला तिच्या आजीकडे सोडून आले आहे. सुमित्राताई बोलू लागल्या की नम्रता, अगं आता पुढे सुयोगचं कसं होईल ग? सुयोगच्या विचाराने तर माझं मन खूपच घाबरत आहे. यावर नम्रताने सुयोगकडे पाहिले आणि म्हणाली, आई, अहो त्याचे बाबा आहेत ना, मग बघतील ते पुढे काय करायचंय ते. पण आता तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका. आधीच तुम्हाला बीपीचा त्रास आहे, तुमची तब्येत खराब होईल. नम्रता सुमित्राताईंना धीर देत होती. ती सुमित्राताईंजवळच सोफ्यावर बसली होती. जेव्हा तिने खोलीत सगळीकडे एक नजर फिरवली तेव्हा तिच्या मनामध्ये एक विचित्र वादळ उठले होते, कारण हे तेच घर होतं जिथे तिच्या नवऱ्याने तिला लाथाडून रियाबरोबर लग्न केले होते, तेही त्या अवस्थेमध्ये जेव्हा ती आई होणार होती. भूतकाळातील ते दृश्य डोळ्यांसमोर आल्याने तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले होते. तिने गुपचूप आपले डोळे पुसले. खरं तर राहुल मुलीच्या जन्मानंतर एकदाही त्याच्या मुलीला पाहायला आला नव्हता. बहुतेक त्याला या गोष्टीची पर्वाच नसावी. इतक्या वर्षात आपली बायको आणि मुलगी जिवंत आहेत की नाही याची त्याने साधी चौकशी देखील केली नाही. या घरामध्ये फक्त एक सुमित्रा ताईच होत्या ज्यांनी नम्रताला स्वतःच्या मुलीपेक्षा देखील जास्त जीव लावला होता, ज्या नेहमी तिच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या होत्या.
दुसरे लग्न करताना त्यांनी आपल्या मुलाला समजवण्याचा, अडवण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण राहुलने मात्र आईचे देखील ऐकले नाही आणि शेवटी रियाबरोबर लग्न केले. नम्रता एक सुसंस्कारी, साधी राहणारी, आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. जेव्हा सुमित्राताई तिला राहुलसाठी पाहायला तिच्या घरी गेल्या होत्या तेव्हा त्यांना नम्रता बघताक्षणी पसंत पडली होती. कारण नम्रता दिसायला तर सुंदर होतीच, पण त्यापेक्षाही ती मोठ्यांचा आदर करणारी, सर्व कामात निपुण असणारी, सर्व गुण संपन्न अशी मुलगी होती आणि त्यामुळे सुमित्राताईंनी तिला त्यांच्या घराची सुनबाई म्हणून निवडले होते. राहुलला देखील ती पहिल्याच नजरेत खूप आवडली, त्यामुळे त्या दोघांचे थाटामाटात लग्न झाले. राहुल मल्टीनॅशनल कंपनीचा मालक होता आणि नम्रता फक्त बारावीपर्यंत शिकलेली मुलगी होती. खरं तर सुमित्राताईंनी तिचे शिक्षण न पाहता तिच्यातील गुणांची पारख केली होती. लग्न झाल्यानंतर नम्रताने पूर्ण निष्ठेने सासरच्या घराची जबाबदारी सांभाळली. घरामध्ये सुमित्राताई आणि राहुल यांच्याशिवाय राहुलची मोठी काकू आणि त्याच्या दोन चुलत बहिणी राहत होत्या. राहुलच्या मोठ्या काकांचे अपघाती निधन झाले होते, म्हणून सुमित्राताईंनी त्यांच्याकडे त्या तिघींना ठेवून घेतले होते. नम्रता देखील घरामध्ये सर्वांशी हसून खेळून राहायची. थोड्या दिवसातच तिने सर्वांची मनं जिंकली होती. एके दिवशी रात्री सर्व कामे आटोपून नम्रता तिच्या खोलीत गेली तेव्हा तिचा नवरा राहुल तिला बोलू लागला की अगं नम्रता, घरातील कामे करायला नोकर आहेत ना, मग तुला काय गरज आहे एवढी कामं करण्याची? जरा स्वतःलाही वेळ दे. नेहमीच तू अशी काकूबाईसारखी का राहतेस? तुझ्या वयाच्या बायकांकडे बघ जरा, त्या कशा राहतात, आणि तू जरा आरशामध्ये स्वतःला बघ, काय अवस्था करून ठेवली आहे स्वतःची. यावर नम्रता त्याला समजावत बोलू लागली की हे बघा, घरामध्ये मोलकरीण नाही हे मला मान्य आहे, तिला मी फक्त घरातील वरवरची कामे सांगते, पण स्वयंपाक घरातील बाईनेच करावा असे माझे मत आहे. आपल्या माणसांसाठी स्वतःच्या हाताने जेवण बनवायला मला खूप आवडते आणि हे सर्व मी आनंदाने करते. आणि तुम्ही मला काकूबाई म्हणा किंवा आणखी काही, पण मला असेच राहायला आवडते, कारण मी आधीपासून अशीच राहते. पण तुम्हाला आवडत असेल तर मी फक्त तुमच्यासाठी या खोलीमध्ये तुम्हाला मला ज्या ड्रेसमध्ये पाहायला आवडेल ते ड्रेस नक्की घालेन. तेव्हा राहुल डोक्याला हात लावून म्हणाला, हे परमेश्वरा, कोणत्या जुन्या जमान्यातील मुलीबरोबर आईने माझं लग्न लावून दिलं आहे कुणास ठाऊक. तिचे असे साधे राहणे म्हणजे साडी नेसणे, लांबसडक केसांना पचपचीत तेल लावून वेणी घालणे, कुठे बाहेर फिरायला जाताना मेकअप न करणे, या गोष्टी त्याला अजिबातच आवडत नव्हत्या. तो तिला अनेकदा काकूबाई म्हणायचा, तेव्हा ती ही गोष्ट फक्त हसण्यावारी घ्यायची आणि म्हणायची की असू देत मी काकूबाई, तो म्हणायचा, माझ्यासारख्या हँडसम नवऱ्याला तू बायको म्हणून अजिबातच शोभत नाहीस. तो असे बोलला की नम्रतालाही खूप वाईट वाटायचे. असेच एके दिवशी ऑफिसच्या कामानिमित्ताने तो एका हॉटेलमध्ये गेला होता. तेव्हा त्याची भेट रियासोबत झाली. रिया ही राहुलची कॉलेजची मैत्रीण होती. ते दोघं एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. हळूहळू रिया आणि राहुलच्या भेटीगाठी वाढू लागल्या. रिया आजच्या जमान्यातील मॉडर्न मुलगी होती. राहुलला जशा बायकोची अपेक्षा होती ते सगळे गुण त्याला रियामध्ये दिसत होते. आता त्याला रिया नम्रतापेक्षाही आकर्षक वाटत होती. रियाला भेटल्यापासून राहुल दररोज नेहमीपेक्षा ऑफिसला लवकर जायला लागला. सुट्टीच्या दिवशी देखील तो घरी थांबत नव्हता. हळूहळू रिया आणि राहुलमध्ये प्रेम प्रकरण वाढले आणि ते प्रेम प्रकरण मर्यादेपलीकडे गेले. ते रोज कोणत्या ना कोणत्या हॉटेलमध्ये भेटतच असायचे. अशातच समोर आले की रिया प्रेग्नेंट आहे. त्यामुळे रिया राहुलला म्हणाली की आता आपल्याला लग्न करावेच लागेल. त्यामुळे आता राहुलकडेही तिच्याशी लग्न करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आज नम्रता आणि राहुलच्या लग्नाचा पहिला वाढदिवस होता आणि या वाढदिवसाची भेट म्हणून नम्रता राहुलला एक आनंदाची बातमी सांगणार होती. तिची सासू म्हणाली की नम्रता, आज तू राहुलला सरप्राईज दे. मी तुझ्यासाठी एक सुंदर असा ड्रेस आणला आहे, तो घाल आणि मी एका पार्लरवालीला घरी बोलावले आहे, त्यामुळे मस्त तयार हो आणि तुझ्या नवऱ्याला सुखद धक्का दे. असे बोलताच नम्रता लाजली आणि तिच्या खोलीत गेली. ठरल्याप्रमाणे नम्रताने आपल्या सासूने दिलेला मस्त असा वन पीस घातला आणि छानसा मेकअप करून राहुलच्या येण्याची वाट पाहायला लागली. काही वेळाने दारावरची बेल वाजली तेव्हा तिची सासू म्हणाली की तूच दरवाजा उघड. नम्रताने दरवाजा उघडला तेव्हा राहुल आणि रिया दरवाजात उभे होते. आज आपल्या साध्या राहणाऱ्या बायकोला अशा मॉडर्न रूपात पाहून राहुल तर अवाक राहिला. नम्रताला त्या दोघांबद्दल ठाऊक नव्हते, त्यामुळे तिने त्या दोघांना आत बोलावले. राहुलची नजर तर नम्रतावरून हटण्याचं नावच घेत नव्हती. तेव्हा रिया त्याला बोलू लागली की राहुल, तू सांगणार आहेस की मी सांगू? तिचे असे बोलणे ऐकून नम्रताच्या कपाळावर आठ्या पडल्या. तेव्हा राहुल म्हणाला की आई, ही रिया आहे, माझी कॉलेज फ्रेंड. तेव्हा रिया बोलू लागली की तू मुद्द्याचं बोलणार आहेस की नाही? यावर सुमित्रा ताई म्हणाल्या, मुद्द्याचं म्हणजे? तेव्हा राहुल काही बोलण्याआधीच रिया म्हणाली की आमचे एकमेकांवर प्रेम आहे आणि आम्हा दोघांनाही लग्न करायचं आहे. तिचं बोलणं ऐकून नम्रताला तर खूप मोठा धक्का बसला आणि ती पटकन खाली बसली. तेव्हा तिची सासू म्हणाली की ए मूर्ख मुली, माझ्या मुलाचे लग्न झाले आहे आणि ही त्याची बायको आहे. ते काही नाही, आत्ताच्या आत्ता या घराबाहेर निघ. अरे राहुल, काय बोलते काय ही मुलगी? तेव्हा राहुलने मान खाली घातली आणि तो म्हणाला की आई, ही जे काय बोलते ते बरोबर आहे. माझे रियावर प्रेम आहे आणि मलाही तिच्यासोबत लग्न करायचं आहे. यावर सुमित्राताईंनी राहुलच्या एक जोरदार कानाखाली मारली आणि म्हणाल्या, अरे नालायक, घरामध्ये इतकी सुंदर बायको असताना बाहेर असे चाळे करताना तुला लाज कशी वाटले नाही?
तेव्हा नम्रता उठून उभी राहिली आणि म्हणाली, अहो माझ्याकडून अशी कोणती चूक झाली की तुम्ही माझा इतका मोठा विश्वासघात केला? यावर राहुल काहीही बोलला नाही. तो फक्त म्हणाला की मला रियाबरोबर लग्न करावेच लागेल. तेव्हा नम्रता म्हणाली की मग माझे काय? अहो आज मी तुम्हाला आनंदाची बातमी सांगणार होते, पण ती आनंदाची बातमी मला माझा संसार वाचवण्यासाठी सांगावी लागत आहे याचे मला वाईट वाटते. राहुल, मी गरोदर आहे. अजून सात महिन्यांनी आपलं बाळ या दुनियेत येईल. तुम्ही अशा परिस्थितीमध्ये जर लग्न केले तर माझे, आपल्या बाळाचे काय होईल? मला सांगा, तुम्ही जर माझी जागा या बाईला दिली तर माझ्या जगण्याला काय अर्थ उरणार आहे? यावर राहुल बोलू लागला की हे बघ, मी तुलाही सांभाळायला तयार आहे. तू पण या घरात राहा आणि धाकटी बहीण म्हणून रियाचा स्वीकार कर. तेव्हा नम्रता म्हणाली की हे कधी शक्य होणार नाही. असे बोलून ती तिच्या खोलीत निघून गेली. खोलीत गेल्याबरोबर तिने पटकन अंगावरचा ड्रेस काढला, मेकअप उतरवला आणि नेहमीप्रमाणे साडी नेसून आणि बॅग घेऊन बाहेर आली. तिला पाहून सुमित्राताई म्हणाल्या की हे काय नम्रता, तू बॅग घेऊन कुठे चाललीस? अगं तूच या घराची सून आहेस आणि शेवटपर्यंत तूच राहशील. तेव्हा नम्रता म्हणाली की मला माफ करा आई, पण मी आता राहुलसोबत राहून स्वतःचा अपमान करू शकत नाही. जर त्यांनी माझी जागा दुसऱ्या कोणाला द्यायचे ठरवलेच आहे तर त्याचा अर्थ सरळ आहे की आता तुमच्या मुलाला माझी गरज नाही. मी ज्याच्या विश्वासावर या घरात आले होते, जर त्यालाच माझी गरज नसेल तर मग मी माझा स्वाभिमान दुखावून या घरात का राहू? असे बोलून नम्रताने अगदी सहज राहुलला मुक्त केले होते. आज या घरात आल्यावर पुन्हा एकदा नम्रतासमोर तिचा भूतकाळ येऊन उभा राहिला होता. काही वेळाने ती भूतकाळातून बाहेर आली. तिने तिच्या हातातल्या घड्याळाकडे पाहिले. तिला राहुल घरी परतण्याच्या आधीच तिथून निघायचे होते. त्यामुळे ती सुमित्राताईंना म्हणाली की आई, आता मी निघते. तेव्हा सुमित्राताई बोलू लागल्या की नम्रता, आज जाऊ नकोस, आजची रात्र इथेच थांब बाळा, मी खूप एकटी पडले आहे. यावर नम्रता म्हणाली की आई अहो, पूजा आणि पायल दोघी आहेत की तुमच्यासोबत? पूजा आणि पायल राहुलच्या चुलत बहिणी होत्या. जेव्हा नम्रता लग्न करून सासरी आली होती तेव्हा या दोघी तिच्या नंदा कमी पण मैत्रिणी जास्त बनल्या होत्या. वहिनी असे बोलून पूजाचा कंठ दाटून आला. आम्ही तर तुमच्यासोबत कधी, असे बोलताना ती रडायला लागली. सुमित्राताई तिला सारख्या थांब असे म्हणत होत्या. त्यामुळे मन नसताना देखील नम्रताला तिथे थांबावं लागलं. तिने तिच्या आईला फोन करून सांगितलं तेव्हा आईला खूप राग आला होता, पण नम्रताने तिच्या आईला कसे तरी समजावले. काही वेळाने ती सुमित्राताईंसाठी पाणी आणायला किचनकडे जात होती की तिला राहुल किचनमधून येताना दिसला. त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिले, पण नम्रताने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि पूजाला पाणी आणायला सांगितले. रात्री ती सुमित्राताईंच्या खोलीमध्ये झोपली होती. सकाळ होताच नम्रता तयार झाली आणि पुन्हा तिचा सामना राहुलसोबत झाला.
राहुलला समोर पाहून तिच्या मनामध्ये राग आणि द्वेष निर्माण झाला. पण ही वेळ वाद घालण्याची नव्हती. तिने भले तिच्या सवतीला अनेक वेळा शिव्या शाप दिले होते. खरे तर नम्रताने कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की राहुल तिचा असा विश्वासघात करेल, तिच्या साधेपणाचा फायदा घेईल. पण आता सर्व काही संपले होते. सुमित्राताईंच्या आवाजाने ती पुन्हा वर्तमानामध्ये परतली. त्या म्हणाल्या, नम्रता संध्याकाळी ये. यावर नम्रता म्हणाली, आई पण आता माझी इथे काय गरज आहे, सगळे तर इथे आहेत. असे बोलताना राहुल तिच्याकडे पाहत होता. सुमित्राताई पुन्हा म्हणाल्या, अगं नम्रता तू ये ना संध्याकाळी, मी तर आता या घरामध्ये एकटी पडले आहे. असे बोलताना त्या पुन्हा रडायला लागल्या. त्यांच्या डोळ्यातील पाणी पाहून नम्रताचे डोळे देखील पाण्याने भरले, पण ती काहीही न बोलता तिथून निघून गेली आणि संध्याकाळी इच्छा नसताना सुद्धा तिला यावे लागले. नोकरांकडून सर्व कामं करून घेणे, सुमित्राताईंना काय हवं नको ते पाहणे, हे सारं नम्रता पाहत होती. राहुलची आत्या नम्रताकडे पाहून म्हणाली की नम्रता बरे झाले तू आलीस, अशा वेळेस वहिनीला तुझ्या सोबतीचीच खूप गरज होती. पण रियाच्या आईच्या डोळ्यांमध्ये ती खटकत होती. नम्रताला एकटी बसलेली पाहून रियाची आई म्हणाली, तू इथे का आलीस? हे माझ्या मुलीचे घर आहे. खबरदार जर इथे तुझा अधिकार गाजवण्याचा प्रयत्न केलास तर. यावर नम्रता म्हणाली की काकू तुम्ही काळजी करू नका, मला हे घर कधी फळलेच नाही. मी माझ्या मुलीबरोबर खूप खुश आहे. मला आता माझ्या आयुष्यामध्ये कोणाचीच गरज नाही. या घरात मी आता कधीच परत येणार नाही. असे बोलून ती खोलीतून बाहेर निघून गेली. दरवाजात राहुल उभा होता. बहुतेक त्याने तिचे बोलणे ऐकले होते. त्याच्या चेहऱ्याकडे पाहून असे वाटत होते की त्याने जे काही ऐकले होते याची त्याला अपेक्षा नव्हती. ती तिथून निघून आली. आता दररोज सुमित्राताई तिला फोन करत असायच्या. घरामध्ये जे काही घडायचे ते सर्व सांगायच्या. खरं तर हे सर्व ऐकण्याची नम्रताची इच्छा होत नव्हती, पण सुमित्राताईंचे मन राखण्यासाठी ती सर्व ऐकत होती. तिचा आणि राहुलचा घटस्फोट झाल्यानंतर ती एक छोटीशी नोकरी करत होती. खूप काही नाही, पण त्यातून आई आणि मुलीचे व्यवस्थित चालले होते. तेजस्वी आता सात वर्षांची होती. अभ्यासात खूप हुशार होती. तिला आईचे रूप आणि वडिलांचे व्यक्तित्व दोन्ही लाभले होते. एके दिवशी नम्रता ऑफिसवरून आली. फ्रेश होऊन ती चहा बनवतच होती की तेवढ्यात डोरबेल वाजली. तिने दरवाजा उघडला तर समोर राहुल उभा होता. त्याच्यासोबत सुयोग सुद्धा होता. राहुल म्हणाला की मी आत येऊ शकतो का? ती दरवाजातून बाजूला झाली. तेवढ्यात तेजस्वी देखील आतल्या खोलीतून धावत बाहेर आली. तिला पाहून राहुलला धक्का बसला. त्याला असे वाटत होते जणू देवाने वेळ काढून तिला बनवले आहे. ती अगदी नम्रतासारखी दिसत होती. तेजस्वीने राहुलला हात जोडून नमस्कार केला. तेव्हा तो लेकीकडे एक टक पाहत होता. तिचा तो तेजस्वी चेहरा, मोठे मोठे डोळे आणि ओठ तर अगदी तिच्या आईसारखे. लांब सडक काळेभोर केस आणि नाक मात्र अगदी राहुलसारखे होते. त्याने तेजस्वीला हात मिळवण्यासाठी त्याचा हात तिच्या पुढे केला.
परंतु तेव्हाच नम्रताने मध्ये येऊन सुयोगचा हात तेजस्वीच्या हातामध्ये ठेवला आणि म्हणाली, तेजू बाळा, हा सुयोग आहे, या काकांचा मुलगा. असे बोलत तिने एक तिरकस नजर राहुलवर टाकली. आता जा बाळांनो, जाऊन खेळा. असे म्हणतात सुयोग आणि तेजस्वी बाहेर खेळायला गेले. इकडे नम्रता आणि राहुल दोघेही काही वेळ शांत बसले. मग राहुल म्हणाला की तू तिला खोटे का बोललीस? मी तिचा बाप आहे, काका नाही, मुलगी आहे ती माझी. तो खूप उदास होऊन बोलत होता. तेव्हा नम्रता म्हणाली, आज इतक्या वर्षांनी आठवले का तुम्हाला की तुम्हाला एक मुलगीही आहे म्हणून? जेव्हा मला घराबाहेर काढले होते तेव्हा मी गरोदर होते. तेव्हापासून तुम्ही कधी मागे वळून पाहण्याचा प्रयत्न केलात की आम्ही दोघी कोणत्या परिस्थितीमध्ये जगत आहोत म्हणून? म्हणून ना आता आम्हा दोघींच्या आयुष्यावर तुमचा अधिकार आहे आणि ना आम्हाला तुमची गरज आहे. असे बोलताना तिचा सुंदर चेहरा रागाने लाल झाला होता. तिच्याकडे पाहून राहुल गालातल्या गालात हसत म्हणाला, नम्रता, आज सुद्धा तू रागामध्ये तेवढीच सुंदर दिसत आहे जशी पूर्वी दिसत होतीस, काहीच बदलले नाही. असे म्हणत तो नम्रताच्या जवळ गेला आणि त्याने तिचा हात धरला आणि म्हणाला, मुलांना आई आणि वडील दोघांची गरज असते नम्रता. तेव्हा नम्रताने त्याच्या हातातून तिचा हात सोडवला आणि ती भयंकर रागाला गेली आणि म्हणाली, तुमच्या या घाणेरड्या हातांनी मला स्पर्श करण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. याच हातांनी तुम्ही तिलाही स्पर्श केला होता ना, त्यामुळे खबरदार जर यापुढे मला हात लावण्याचा प्रयत्न जरी केलास तर. असे बोलून ती सोफ्यावर जाऊन बसली. तिचे बोलणे ऐकून राहुल घाबरून मागे झाला. राहुलने तिच्यासमोर हात जोडले आणि म्हणाला, प्लीज नम्रता, मला एक संधी दे. आता मी यापुढे कोणतीही चूक करणार नाही. मला ठाऊक आहे की माझी चूक अक्षम्य आहे. मी खूप चुकीचे वागलोय, पण तरीही प्लीज तू मला एकदा माफ करशील? यावर नम्रता म्हणाली, मिस्टर राहुल देशमुख, तुमच्यासारख्या हँडसम श्रीमंत कुटुंबातील मुलाला तर मुलींची काहीही कमी नाही, हो ना? पण मिस्टर राहुल, तुम्ही चुकीच्या ठिकाणी डाव टाकत आहात. इथे तुम्ही कधीही जिंकू शकणार नाही. तुमच्या बायकोचा मृत्यू झाला, त्यामुळे तुम्हाला माझी आणि तुमच्या मुलीची आठवण आली. ती असताना इतकी वर्ष कुठे होतात तुम्ही? राहुलचा गळा भरून आला होता. तो म्हणाला, अगं मी म्हणालो ना की रियाबरोबर लग्न करून मी खूप मोठा गुन्हा केला होता. याबद्दल तेव्हा मला तुझी माफी मागायची होती, पण तुझा सामना करण्याची माझ्यात हिंमत नव्हती. यावर नम्रता मोठ्या आवाजात म्हणाली, साफ खोटं आहे हे. आता तुम्ही मला तुमच्या खोट्या जाळ्यात अडकवू शकत नाही. मिस्टर राहुल, गेल्या आठ वर्षात सर्व काही बदलले आहे. राहुल, मी आता बरोबर आणि चूक यामधील फरक ओळखायला शिकले आहे आणि तुमचा चेहरा मी बरोबर वाचू शकते. तुमच्यासाठी बायकांची काही कमी नाही. त्यामुळे आता कोणत्या तरी मोठ्या खानदानातील किंवा कोणती तरी नोकरी करणारी सुंदर आणि मॉडर्न मुलगी शोधून पटकन लग्न करा. आता ही नम्रता तुमच्या आयुष्यात पुन्हा कधीच परत येणार नाही.
यावर राहुल म्हणाला, बरं ठीक आहे, पण मला सांग, मग तू दुसरे लग्न का केले नाहीस? यासाठीच ना की तू अजूनही माझ्यावर प्रेम करतेस? तू मला आणि माझ्या प्रेमाला विसरलेली नाहीस हे मान्य कर. यावर नम्रता म्हणाली, बरोबर बोलत आहात तुम्ही. मी तुम्हाला, तुम्ही दिलेल्या धोक्याला, तुम्ही केलेल्या विश्वासघाताला कधीच विसरले नाही आणि विसरणारही नाही. असे बोलून ती हसायला लागली. मी तुमच्यावर मनापासून प्रेम केले होते, एका धोकेबाज माणसाबरोबर ज्याने मला आयुष्याचा सर्वात मोठा धडा शिकवला आहे. पण तुम्हाला ठाऊक आहे का राहुल, तुमच्यासाठी आता माझ्या मनात काहीही नाही, ना प्रेम ना तिरस्कार. मी तुम्हाला कधीच माफ केले आहे आणि ते फक्त माझ्या मुलीसाठी, कारण तिच्यामध्ये तुमचाच अंश आहे ना. यावर राहुल म्हणाला, तेजस्वी माझी मुलगी आहे. मला जेव्हा वाटेल तेव्हा मी कोर्टाकडून तिची कस्टडी घेऊ शकतो. मग तू तेव्हा तुझ्या मुलीला गमावशील आणि तेव्हा धावत माझ्याकडे येशील. त्याचे बोलणे ऐकून नम्रताचा चेहरा निर्विकार झाला होता. ती म्हणाली की तुम्ही तेजूला आत्ताच तुमच्यासोबत घेऊन जा, तुम्हाला कोर्ट कचेरीची गरज पडणार नाही. मिस्टर राहुल, तुम्हाला ठाऊक आहे का की तेजस्वी माझी कमजोरी नाही तर माझी ताकद आहे. तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचा स्वार्थ पाहता आणि आजही तेच करत आहात, पण तुम्ही तेजस्वीला मोहरा बनून मला मिळवू शकणार नाही. नम्रताचे बोलणे ऐकून राहुल हताश झाला. त्याच्या डोळ्यातून अश्रू आले होते. ज्या माणसाला आजपर्यंत केवळ दुसऱ्यांना दुःख देणेच ठाऊक होते, आज तो स्वतः रडत होता. जेव्हा नम्रताने राहुलच्या चेहऱ्यावर अपयश पाहिले तेव्हा आज तिला समाधान वाटले की तिने स्वतःबरोबर झालेल्या अन्यायाचा हिशोब बरोबर केला आहे. काही वेळाने दोन्ही मुलं खेळून आत आली. राहुल तेजस्वीकडे पाहायला लागला. त्याला आपल्या मुलीला प्रेमाने जवळ घ्यायचे होते, तिचे लाड करायचे होते. नम्रताला पुन्हा त्याच्या आयुष्यात परत आणायचे होते, पण ते आता शक्य नव्हते, कारण त्याच्या मुठ्ठीतून वेळ रेतूप्रमाणे निसटून गेली होती. तो उदास नजरेने नम्रताकडे पाहत होता. आता तिच्याकडे पाहून त्याला समजले होते की त्याने काय गमावले होते. नम्रताने खूप चांगल्या प्रकारे तेजस्वीला वाढवले होते. तिने तर आपले कर्तव्य, आपला पत्नी धर्म सर्व काही व्यवस्थित निभावले होते. पण राहुल मात्र तिचा विश्वासघात करून आज सर्व काही हरला होता. नम्रताने सुयोगला प्रेमाने जवळ घेतले आणि त्याच्या कपाळावर आपले होठ टेकवले आणि त्याला म्हणाली की पुन्हा येशील ना बाळा, तुझ्या आजीसोबत दिदीबरोबर खेळायला. तेव्हा सुयोगने आनंदाने होकारार्थी मान हलवली. हा संकेत राहुलसाठी होता की आता त्याची इथे काहीही गरज नाही. तेव्हा राहुल रिकाम्या हाताने निराश होऊन परत गेला. आज राहुलला अशा प्रकारे हारलेलं पाहून नम्रताचा स्वाभिमान सुखावला होता. तिने आज तिच्या अपमानाचा बदला घेतला होता. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, नम्रताने घेतलेला निर्णय योग्य होता की अयोग्य, ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.